इतका आनंद आहे. अनेक वेळा लहान लहान माणसांचं मोठेपण आपल्याला पाहायला मिळतं. अशा पद्धतीनं आमच्या शेतकऱ्यावर संकट आल्यानंतर आमच्या पुण्यातला एक चहावाला यांनी दीड लाख रुपये चहा विकून जमा केले होते, ते पूरग्रस्त निधीकरता त्या ठिकाणी दिले. अगदी लहान लहान मुलांनी आपल्या गुल्लकीत केलेले पैसे त्या ठिकाणी दिले. एक अतिशय म्हातारे आजोबा त्यांनी पेन्शनचे पैसे त्या ठिकाणी दिले. त्यामुळे आपल्या महाराष्ट्रातली माणुसकी ही आपल्याला अशा परिस्थितीत पाहायला मिळते. शेतकऱ्यावर संकट आल्यानंतर उभा महाराष्ट्र त्याच्या पाठीशी आज उभा आहे. ह्याची मी खरं तर उल्लेख करेन की या ठिकाणी सुधाकर पंत परिचारकांसारख्या नेत्यांशी माझा संबंध आला किंवा याच जिल्ह्यातले गणपतराव देशमुख साहेब यांच्याशी माझा संबंध आला. या सगळ्या मंडळींसोबत काम करत असताना माझं जीवन समृद्ध झालं. यांच्याकडे पाहून मला खूप गोष्टी शिकायला मिळाल्या. या लोकांच्या माध्यमातनं समाजसेवा कशी केली पाहिजे, समाजाचा विचार कसा केला पाहिजे, समाजाच्या अडचणी कशा दूर केल्या पाहिजेत, या सगळ्या गोष्टी अतिशय जवळून पाहायला मिळाल्या. निस्पृहपणे कुठलाही त्या ठिकाणी स्वतःचा स्वार्थ न साधता काम करणं ही खरोखर मला असं वाटतं एक पांडुरंगाचा आशीर्वाद हा मोठ्या मालकांना होता आणि म्हणूनच सातत्याने हे काम ते करू शकले आणि जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत हे कार्य त्यांनी अखंड चालू ठेवलं. आज मला या गोष्टीचा आनंद आहे की त्यांचं कार्य पुढे नेत या ठिकाणी प्रशांत मालक असतील, उमेश मालक असतील, संपूर्ण परिवार असेल आणि त्यांचा परिवार काही त्यांच्या पुतण्यांपुरतं किंवा घरच्यांपुरतं हा मर्यादित नव्हताच. त्यांचा इतका अखंड परिवार होता, कारण जात पात, धर्म, भाषा, प्रांत किंवा पक्ष याच्या पलीकडे जाऊन सगळ्यांना मदत करण्याची त्यांची प्रवृत्ती होती. आणि म्हणून मला हा आनंद आहे की आज त्यांनी जो कारखाना समृद्ध केला, आज त्या कारखान्याने एक नवीन पाऊल टाकलेलं आहे आणि त्या ठिकाणी दहा हजार टी पी डी इतकी क्षमता आता गाळप क्षमता या ठिकाणी गाठलेली आहे आणि सोबत पोटॅश हा देखील उपपदार्थ म्हणून या ठिकाणी सुरू केलेला आहे. मी त्याबद्दल पांडुरंग परिवाराचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो, कारण सातत्याने शेतकऱ्यांकरता नवनवीन प्रयोग करणे, शेतकऱ्यांना उचित एफ आर पी देणे, या सगळ्या गोष्टी या परिवाराने नित्यनेमाने केल्या आहेत. आता येताना मी मालकांना असं म्हटलं, प्रशांत मालकांना, की आता तुम्ही पोटॅशवर गेलात पण तुम्ही सी बी जीवर गेलं पाहिजे. आता नुकतंच देशातला पहिला सहकारी साखर कारखान्यातला सी बी जी प्लांट हा आपण त्या ठिकाणी माननीय अमित शहा साहेबांच्या हाताने सुरू केला कोल्हेंच्या कारखान्यामध्ये. आणि ज्याला आपण सर्क्युलर इकॉनॉमी म्हणतो, म्हणजे इथेनॉल तयार करत असताना जो स्पेंट वॉश आणि जी प्रेसमड तयार होते त्याचाही आता उपयोग करून तुम्ही त्या ठिकाणी मिथेन गॅस तयार करू शकता आणि त्या माध्यमातनं तुम्ही सी बी जी तयार करून त्या इंधनावर, अतिशय क्लीन इंधनावर गाड्या चालवू शकता, त्याच्यावर सर्व प्रकारचं काम करू शकता. म्हणजे आतापर्यंत ज्या गोष्टी टाकाऊ होत्या त्या सगळ्या गोष्टी आता कारखान्याच्या अर्थव्यवस्थेचा भाग बनू शकतायत. आणि म्हणून अशा प्रकारचा सी बी जीचा प्लॅन्ट हा तुम्ही उभा केला पाहिजे असं मी त्यांना सांगितलं. ते हुशार आहेत, त्यांनी लगेच मला सांगितलं, म्हणाले मी अमित भाईंचं भाषण ऐकलं होतं आणि अमित भाईंनी सांगितलं होतं की देशामध्ये पंधरा कारखाने ते निवडणार आहेत की ज्याला सी बी जी करता केंद्र सरकार प्रायोगिक स्तरावर त्या ठिकाणी मदत करणार आहे. आणि मग लगेच त्यांनी सांगितलं, मग तुम्ही आता पांडुरंगलाही त्याच्यामध्ये सामील करून टाका. मी तुम्हाला निश्चितपणे प्रशांत मालक या ठिकाणी आश्वस्त करतो की तुमचा वकील म्हणून, पांडुरंगचा वकील म्हणून तुमची केस घेऊन मी अमित भाईंकडे जाईल आणि त्यांना सांगेन की वर्षानुवर्ष अतिशय सचोटीने प्रामाणिकपणे चालणारा कारखाना आहे, त्यामुळे भारतात जे पंधरा कारखाने तुम्ही निवडणार आहेत त्यात आमच्या पांडुरंगचाही समावेश तुम्ही करा, अशा प्रकारची भूमिका ही निश्चितपणे त्या ठिकाणी मी मांडेन. आज खरं म्हणजे आपल्या मंचावर अनेक प्रमुख नेते उपस्थित आहेत आणि त्या सगळ्यांची भाषणं व्हायला पाहिजे होती, कारण सगळ्यांना मालकांबद्दल खूप प्रेम आहे, प्रत्येकाजवळ मोठ्या मालकांच्या खूप आठवणी आहेत. पण आजचा सगळा माझा कार्य